नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. jan sangharshaच्या सर्व संचालक आरोपींना अटक केल्यामुळे खातेदार यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाचे आभार. जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या धाडसी कार्यवाहीमुळे सर्व संचालक आरोपींना अटक झाल्यामुळे जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड डिग्रस, पुसद, दारव्हा, आर्णी, नेर, मानोरा व कारंजा या सात शाखेतील सहा हजार दोनशे खातेदार यांचे चौवेचाळीस कोटी अपहार प्रकरणी सर्व संचालक आरोपी यांना अटक केल्यामुळे मोठा आधार व दिलासा, तसेच आपले हक्काचे व कष्टाचे पैसे निश्चितपणे सुरक्षित परत मिळतील हा विश्वास जनसामान्यांच्या मनात निर्माण केल्याबद्दल निधी सुरक्षा समितीचे प्रतिनिधी यांनी जिल्हा प्रशासनाचे आभार व्यक्त केले. प्रसंगी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, पोलीस अधीक्षक कुमार चिंता, आर्थिक गुन्हे शाखेचे प्रमुख तथा उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा चिलमुलू रजनीकांत, गुन्हा विशेष शाखेचे पथक प्रमुख तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा रामेश्वर वैजाने, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय महाले व सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी गुल्हाने यांचे सर्व कर्मचारी, खातेदार व प्रतिनिधी यांच्या वतीने प्रशासकीय अधिकारी यांचे शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व आभार व्यक्त करण्यात आले. तसेच सर्व आरोपींची संपत्ती जप्त करून लिलाव करावा व यातून प्राप्त रकमेतून परतावा देण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही व्हावी याबाबत विनंती देखील केली आहे. जिल्हा प्रमुखांनी सर्वसामान्यांच्या हितासाठी आवश्यक ती प्रशासकीय कार्यवाही निश्चितपणे करू हा विश्वास देत खातेदारांनी संयम बाळगावा असे प्रशासनाद्वारे कळविले आहे. समिती प्रतिनिधी म्हणून देसराज आरोडा, धीरज महल्ले, ओजस वाळले, मंगेश तिडके उपस्थित होते. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.